पंचवीस वर्षीय विवाहिता मनीषा ही घरात होती. पती सकाळच्या सुमारास कामावर गेला होता. घरात फक्त विवाहिता एकटीच होती. दुपारची वेळ, घराचा दरवाजा उघडाच. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मनीषा लहू मोरे वय पंचवीस असे मयत विवाहितेचे नाव आहे. पती लहू मोरे मोलमजुरी करून पत्नी मनीषा व तीन वर्षीय मुलीसह वास्तव्यास होते. दरम्यान पाच फेब्रुवारीला नेहमीप्रमाणे लहू मोरे सकाळी कामावर निघून गेले. यानंतर मनीषा या घरात एकट्याच होत्या. घरात कोणीही नसताना हे आक्रीत घडलं. घराचा दरवाजा उघडाच असूनही मनीषा बराच वेळ झाले बाहेर आली नाही, म्हणून दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास शेजारील महिलेने आवाज देत घरात डोकावून बघितले. आत डोकावून पाहिले असता पायाखालची जमीनच सरकली. मनीषा गळफास घेतलेल्या अवस्थेत शेजारील महिलेला दिसून आली. हा प्रकार पाहून एकच आरडाओरड करत त्यांनी शेजाऱ्यांना बोलवले. तात्काळ घटनेची माहिती पती लहू मोरे यांना कळवली. घरात कोणीही नसल्याने मनीषाने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली होती. ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात आणला. डॉक्टरांनी तपासणीअंती मृत घोषित केले.